हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर बघा, मस्त माझी पूजा झालेली आहे. हा तुम्हाला व्हिडिओ गुरुवारचा आणि शुक्रवारचा मिळून येतोय, कारण गुरुवारी मी थोडासाच व्हिडिओ शूट केलेला होता आणि मग शुक्रवारला आम्हाला निघायचं होतं, तर आम्ही तो पण व्हिडिओ इथेच ए एडिट केलेला आहे. बघा, मस्त पूजा झालेली आहे आणि गुरुवारी होती दीपपूजा, त्यामुळे मी मस्त दिवे वगैरे लावून छान पूजा केलेली होती. आणि आमच्याकडे अशी जिवती मिळतात, आम्ही दाराला कपाटाला असं जिवती लावत असतो या दिवशी. तर ह्या आईंनी घेऊन आलेल्या होत्या, तर मी सकाळी पूजा वगैरे केली आणि मग मस्त देवघराला वगैरे लावून घेतलं. आणि मग संध्याकाळी माझे आईबाबा आले होते, कारण आम्हाला जायचं होतं. तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल आम्ही शेगावला जातोय. तर तर आई बाबा अंकुश सगळे आलेले होते, जेवण करायला बसले रात्री. आणि मग कृषिकाची mastii पण खूप सुरू होती. कशी झाली हो भाजी? भाजी कशी झाली?
मसाला जास्त झाला. याचा ती मसाला टाकला कशाला मसाला टाकला?
आलू वांग्याची भाजी आहे तर मसाला तर राहीलच ना.
काय तू?
चला तर हा शुक्रवारचा सकाळचा व्हिडिओ आहे. आईने रात्री झाडं वगैरे आणले होते, पण आम्ही रात्री काही ते झाडं लावले नाही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मग आई बाबा अंकुश आणि माझ्या सासूबाई सगळे मिळून झाडं लावण्याचं काम करत होते. आणि मला नाश्ता वगैरे बनवायचा होता, तर मी आतमध्ये नाश्ता बनवत होती. आणि बघा, मी छोटंसं माझ्या घरचं गार्डन पण दाखवते आहे तुम्हाला, का काय काय झाडं आहे. तर कढीपत्ता आहे, आईनी विड्याचे पान आणि गवती चहा हे दोन झाडे आणलेले होते. हे बघा गवती चहा ते आता लावलेलं आहे आणि विड्याचं पान लावणं सुरू होतं त्यांचं. तर मी पण मग शूट केलं आणि छोटंसं गार्डन पण दाखवून देते म्हटलं तुम्हाला आमच्याकडचं. आणि बघा आता आमच्याकडे खूप सारे वेगळे वेगळे झाडं आहेत. जास्वंदाचं पण झाड आहे, पण ते थोडं छोटं आहे, त्याला फुलं वगैरे काही लागलेले नाही आहे. आणि इकडे बघा केळाचं झाड छान मोठं झालेलं आहे, त्याला केळं पण लागलेले आहे मस्त. आणि त्याला छोटंसं फूल पण आलं. आपण त्या फुलाची भाजी पण बनवतो, ती भाजी पण खूप टेस्टी लागते, एकदा बनवून बघा तुम्ही. केळाच्या फुलाची खूप छान असते ती पण भाजी खायला. आणि केळं पण भरपूर लागलेले आहे. बघा इकडे छोटे छोटे मस्त झाडं कुंडींमध्ये पण लावले आहे काही, आणि मी काही मातींमध्ये खाली जमिनीत पण लावलेले आहे. आणि अंकुश वगैरे करत होता ते सगळं काम, बाबा इकडे बसलेले होते. सकाळी पावसाची रिमझिम पण थोडी होती सुरू होती. आणि कृषिकाचे पप्पा कृषिकाला सोडायला गेले होते सकाळी, तर ते सोडून आले आणि गाडी पुसत होते आल्यानंतर. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा, बघत राहा. व्हिडिओ बघताना तुम्हाला खूप मज्जा येईल. असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि कमेंट्स करून पण नक्की सांगा. हाय, गुड मॉर्निंग. चला तर तुम्ही सकाळी सकाळी बघितलंच असेल, आम्ही मस्त झाडं लावतोय बाहेर. आईने घरून झाडं आणले होते, तर तेच लावणं सुरू आहे. आणि आता मला नाश्ता बनवायचा आहे, तर मी आता आतमध्ये आली नाश्ता बनवायला. आणि आज आम्हाला संध्याकाळी निघायचं पण आहे, कुठे जायचं आहे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. कंटिन्यू करत राहा व्हिडिओ आणि बघत राहा.
आणि चला आता मी नाश्ता बनवते आणि मग भेटते. आज भरपूर पॅकिंग वगैरे पण अजून व्हायची आहे, पॅकिंग पण करायची आहे, स्वयंपाक पण करायचा आहे रात्रीचा. खूप काम आहे आज दिवसभर. तर आणि परी गेली आहे स्कूलला, तर तेवढ्या वेळात तर आमचे कामं होऊन जाईल सगळे, स्वयंपाक आणि नाश्ता वगैरे. आणि भेटू मग लगेचच. चला आता आम्हाला जेवण वगैरे झालं आणि किती वाजले ग?
तीन.
तीन वाजले. रिंकू पण आली आत्ताच, थोडा वेळ झाला तिचं पण जेवण आटोपलं. आम्ही सकाळी पालक वरण भात पोळ्या वगैरे केलं होतं, कारण लगेच आम्हाला दुपारला स्वयंपाक बनवायचा होता त्यासाठी. तर आता आम्ही स्वयंपाक करतोय. सायंकाळची train आहे आमची, तर सगळं टिफिन वगैरे घेऊन जाऊ आम्ही, ट्रेनमध्येच जेवण करू. तर आता आम्ही स्वयंपाक करतोय. मटकीचं उसळ, मशरूमची भाजी, पोळी, भात, एवढा हा मेनू आहे आमचा आजचा. आणि रिंकूनी पण भरपूर काही आणलं आहे.
तो तो एक्स्ट्रा दाखव ना, तो दाखवून दे.
<laughs> हा, रिंकूनी पण खूप काही आणलं आहे. चिवडा, चकली आणि काय लाडू. कस कसले लाडू ते ग? रव्याचे.
बेसनात
हा, रवा बेसनचे लाडू दाखवते मी तुम्हाला. आणि बाकी अदर अदर चुटरा पण आहे आमच्या जवळ, दाखवते मी. <laughs> हे बघा, हे रिंकून आणलेलं.
शंकरपाळ्या.
शंकरपाळे आईने आणले, अनारसे आणले. आपण चाललो किती दिवसासाठी आणि आणलं किती खायचं. <laughs> आम्ही बाकीचं घरी ठेवणार आहे, एवढं नेणार नाही आहे, बाकीचं घरी ठेवणार आहे. हे बघा, कारण एवढं संपत पण नाही. रात्रीची train असल्यामुळे लगेच जेवण करून पोहोचणंच आहे आमचं तिथे.
हो.
तर आणि हे बघा, आईने शंकरपाळे आणले, तुम्हाला दिसत असेल प्लास्टिकमध्ये. अनारसे पण आणले आहे, पण अनारसे बनवायचे आहे अजून.
किती नको.
हिला रिंकूला खाऊन बघ.
आहे.
हो. तर आणि बेसन लाडू दाखवायचे राहिले तुम्हाला, थांबा दाखवते.
लाडू नवीन आहे का?
अगं मावशी स्पेशल आमच्या, मावशी भंडारा स्पेशल. थांबा दाखवते.
कोणी बनवते त्याचं?
बघा किती सुंदर दिसतंय ना, कलर पण एकदम मस्त आलाय. खरंच खूप छान कलर आलाय, मला पाहूनच ते वाटत आहे खावं म्हणून. हे बघ किती सुंदर आहे ना, पेढ्यासारखे मस्त दिसत आहे.
येलो येलो नरम आणि मऊ पण झाले म्हणे छान.
हां, खूपच छान मऊ मऊ. रेसिपी रेसिपी नक्की शेअर करेन मी. हा, हे आपण तुझ्याकडे आलो ना रिंकू, तर न हां नक्की रेसिपी शेअर करू आपण याची.
लाडू बनवू.
खरंच खूप छान झाले, आवडेल सगळ्यांना. मा माझे मशरूम जळेल. अरे रे रे, हे बघा मी मशरूमची भाजी बनवतीये मस्त. थोडीशी वेगळ्या टाईपची बनवत आहे. कांदा टोमॅटो नाही टाकलाय, कारण कृषिकासाठी बनवायची आहे, त्यामुळे ती खाणार नाही. आणि इकडे आई मटकीचं उसळ बनवत आहे आणि कणिक पण भिजवत आहे. आमचे काकू नाही आले आज पोळ्या करायला, त्यांना बाहेर जायचं होतं, त्यामुळे आज पोळ्या आम्हीच बनवू घरी.
लागेल तुला.
चला आता आम्ही पटापट स्वयंपाक करून घेतो आणि मग भेटतो.
बघा आता आम्ही रेडी झालो. आता वाजले घड्याळीत साडेपाच वाजले इथे, पण सव्वा पाच वगैरे होत आहे. आमची घडी पंधरा मिनटं समोर आहे. तर आता आम्ही निघतोय रेल्वे स्टेशनला. सगळी पॅकिंग झाली आहे. हे बघा सगळे सामान घेतलेलं आहे. इकडे पण सामान घेतलेलं आहे. तिथे बाबा बसले आहे, आई बसली आहे. तिथे पण दोन बॅग ठेवलेले आहे. आम्ही इथे आहोत सात जण. परत त्यांचे फ्रेंड येणार आहे दोघं जण. ए पडशील परी. हे बघा आमची कृषिका कशी दिसत आहे. कृषिका कशी दिसते आहे, एकच नंबर. हो ना परी? आता आम्ही निघतो रेल्वे स्टेशनला.
अबे थांब, अबे तिकीट करतो.
सहाची आमची train आहे.
थांब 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 ना रे बाबा, थांब ना दोन मिनिटं थांब.
चला तर आपण रेल्वे स्टेशनला जाऊन भेटू.
झालं होतं बडबड शिकाव.
बघा आता आम्ही निघालोय रेल्वे स्टेशनला जायला. आई बाबा आणि सासूबाई या आधीच निघाल्या होत्या कॅबनी, आणि आम्ही ऑटो केलेला होता कारण कृषिकाला कॅबमध्ये नव्हतं जायचं. तर ती बोलली की ऑटोच करा, तर आम्ही ऑटोच केला कारण तिला एअरी खूप आवडतं, असं हवा येतं तर खूप आवडतं. आणि आता यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला ट्रेनमधला येईल, कारण रेल्वे स्टेशनला आम्ही पोहोचलो तर अगदी पाच मिनिटाच्या फरकाने आमची train आम्हाला मिळाली, नाही तर सुटली असती. खूप लेट झालेला होता आम्हाला पोचायला. तर अगदी पाच मिनटं बाकी होते. आम्ही जसं पोहोचलो आणि तशीच train चालू झाली, त्यामुळे मग इतक्या धावपळीत चढलो आम्ही ट्रेनवरती, तर काहीच शूट करता आलं नाही. आणि मग बाकी सगळं तुम्हाला ट्रेनमधला व्हिडिओ येईल आता. बघा आम्ही निघालोय आता. कुठे चाललो परी?
ट्रेन मध्ये.
train मधून कुठे चाललो?
शेगाव.
शेगावला. बघा रिव्हील केला आम्ही हा, शेगावला चाललो आता फायनली.
शेगावची कचोरी खायला चालले. शेगावची कचोरी.
हा शेगावची कचोरी खाणार आहे आम्ही सगळे. तुम्ही पण चला आमच्या सोबत दर्शनाला गजानन महाराजांच्या. रिंकू पण आली आहे. रिंकू दिसली असेल मगाशी तुम्हाला व्हिडिओ मध्ये. हाय कर, हाय असं कर, हाय, नमस्कार. <laughs> हाय. आता वाजले रात्रीचे किती ग?
सव्वा बारा साडेबारा.
साडेबारा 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 वाजले आणि आम्ही आत्ता पोहोचलो शेगावला. शेगाववरून आलो आम्ही आता भक्त निवासला. तर आम्ही भक्त विस भक्त निवासला न जाता विसावा भक्त निवास आहे तिथे आलो रूम बघायला. आता ते मिस्टर गेले आहे बघायला, आता ते येतील आणि कळेलच तुम्हाला. मी तुम्हाला छोट्याशा पिल्लू दाखवते. शरका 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 पिल्लू कुठे आपलं?
काय डिस्टर्ब करताय पिल्लू आता.
पिल्लू कुठे आहे? पिल्लू कुठे? आम्हाला झोपून आहे. हा आमच्या पिल्लू तिकडे अंधारात आहे. चला तर आमचा तुम्हाला नागपूर ते शेगाव प्रवास कसा वाटला तो नक्की सांगा. तुम्हाला ट्रेनमध्ये पण मजा आली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.